आज महाराष्ट्रात जी गलिच्छ घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करते. सत्तेत असलेला कॅबिनेट रँकचे मंत्री आणि सत्तेतला आमदार पहिल्यांदा रस्त्यावर गोळीबार करतात, नंतर पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतात आणि थेट ज्याला लोक म्हणजे असेंब्ली, विधान भवन म्हणजे लोकशाहीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जर आता मारामाऱ्या होत असतील तर याला काय म्हणायचं? गुंडाराज, अबकी बार गोलीबार सरकार. काय चाललंय काय? ती पवित्र वास्तू आहे, ते काय नुसतं असेंब्लीचे विधान भवन नाहीये, ती लोकशाहीचं मंदिर आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरात जर आज बसलेले आमदार आणि मंत्री मारामाऱ्या करत असतील तर मला असं वाटतं केंद्र सरकारने या सरकारला बरखास्त केलं पाहिजे आणि प्रेसिडेंट रूल लावा आणि इलेक्शन घ्या. नाही नाही, भयानक आहे, हे गलिच्छ राजकारण झालंय. याच्यासाठी नाही आलो मी राजकारणात. आम्ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी, सेवा करण्यासाठी राजकारणात आलोय. आणि आधी मग राऊत साहेब म्हणतात तेच खरं होतं ना, गँगवॉर चालला होता कॅबिनेटमध्ये, आता तो गँगवॉर विधान भवनमध्ये यायला लागला. उद्या रस्त्यातून तुमच्या आणि माझ्या घरात घुसून हे मारामाऱ्या करतील. ही कुठली पद्धत? हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि त्या पवित्र वास्तूमध्ये मारामाऱ्या करतायत. लाज वाटली पाहिजे यांना.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.